महामारीचा प्रादुर्भाव कमी झाल्याने यावर्षी कार्तिक वारी भरवण्यात आली होती. यापूर्वीच्या वारीचा अनुभव लक्षात घेता वारीला येणारे भाविक वा वारकरी यांच्या मौल्यवान वस्तू चोरी जाण्याचे प्रमाण भरपूर होते. तर तसा हा प्रकार ह्या वारीमध्ये घडू नये म्हणून माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग व पोलीस निरीक्षक पंढरपूर शहर यांच्याशी बसून याबाबत व्यूहरचना तयार करण्यात आली. त्यासाठी स्थानिक पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथक व बाहेरून आलेले सांगली, सातारा व कोल्हापूर यांचे स्थानिक गुन्हा शाखेचे कर्मचारी असे सर्वांचे मिळून पाच टीम तयार करण्यात आल्या. या टीम मुख्यतः स्टेशन रोड, चौफाळा, महाद्वार, नामदेव पायरी व इतर प्रदक्षिणा मार्ग या ठिकाणी त्यांना बंदोबस्त कर्तव्य देण्यात आले व त्या कर्तव्यादरम्यान संशयित लोकांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यात आले. यामध्ये एकवीस, त्यामध्ये चौदा पुरुष व सात महिला अशा संशयित इसमांना आपण डिटेन केले. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्या दोन इसमाकडे मोबाईल चोरीस चोरी केलेले मोबाईल मिळून आले. असे एकूण चाळीस पंचेचाळीस हजार रुपये मोबाईल आपण हस्तगत केले. त्या बाबत दाखल झालेले गुन्हेही उघडकीस आणलेले आहेत. इतर लोकांच्याकडे अजून कसून चौकशी सुरू आहे. अजूनही मोठ्या प्रमाणावर मुद्देमाल हस्तगत होण्याची शक्यता आहे. तरी भाविकांना व वारकऱ्यांना विनंती आहे की त्यांच्या जर मौल्यवान वस्तू चोरीस गेल्या असतील तर त्यांनी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यास संपर्क साधावा.